रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन अज्ञात व्यक्तीने तुळशीराम मोतीराम सुराशे वय साठ राहणार खामगाव पाटी यांची हात पाय बांधून डंपरच्या कॅबिनमध्ये हत्या केली आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी yeola ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे. सदर घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की yeola तालुक्यातील खामगाव येथे सुदम कारभारी कदम यांच्या खडी क्रशरवरील ठिकाणी रात्री देखरेखीसाठी खामगाव पाटी येथील तुळशीराम मोतीराम सुराशे हे काम करत होते व ते सकाळी पहाटे चहा प्यायला घरी येत असत. आज उशीर झाला तरी आले नाही म्हणून घरचे कुटुंबीय घटनास्थळी पाहण्यासाठी गेले तेव्हा त्यांना दोन पैकी एक डंपर चोरीला गेल्याचे आढळून आले, तर दुसऱ्या डंपरच्या कॅबिनमध्ये तुळशीराम मोतीराम सुराशे यांचा मृतदेह आढळून आला. कुटुंबातील व्यक्तींनी सदर घटनेची माहिती yeola पोलीस निरीक्षक हिरालाल पाटील यांना दिली. त्यांना माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी कुटुंबातील व्यक्ती व गावातील ग्रामस्थांनी मोठा गदारोळ केला व झालेल्या प्रकाराविषयी त्वरित आरोपींना अटक व्हावी यासाठी मागणी केली. पोलीस निरीक्षक पाटील साहेब तसेच पोलीस उपनिरीक्षक कोंडिलवार, पोलीस हवालदार हेंबाडे यांच्यासह अन्य डॉग स्क्वॉड पुढील तपास करत आहे.
अशोक विठ्ठल ढमाले, राहणार रस्ते सूर्य, तीस पंचावन्नचा ड्रायव्हर आहे मी. चार सव्वा चार वाजेच्या दरम्यानमध्ये आम्ही इथं गाडी खाली केली आणि इथं गाडी उभी करून मग घरी गेलो आम्ही. तर मग त्याच्यानंतर काय झालेलं आहे काय नाही, काय मला आम्हाला काही सांगता येणार नाही. अंदाज काय म्हणजे माणूस कोणाला शिवी द्या देण्यासारखा माणूस नाही, कोणासंग भांडणारा माणूस नाही, म्हणजे माणूस इतका चांगला आहे का, कारण आता इथं इथं खडी क्रेशर ते वॉचमॅन म्हणून काम करतात ते. काल आम्ही मोठ्या नांदगावला गेलो होतो खडी भरायला, तिकडून तरी साडेनऊ दहाच्या दरम्यानमध्ये इथून गेलो, तिकडून आलो आम्ही चार सव्वा चारच्या दरम्यानमध्ये इथं गाडी खाली केली. गाडीचा नंबर एम एच चौदा बी जे तीस पंचावन्न. तर मग समोर समोर गाडी लावलेली होती, तर इथं जि जिथं प्लॅन्ट आहे त्या प्लॅन्ट समोरच लावलेली होती माझी गाडी बी आणि दुसरी गाडी. मग त्या गाडीमध्ये मग आम्हाला सकाळी आठ साडेआठच्या दरम्यानमध्ये आम्हाला माहीत झालं. मग आम्ही ताबडतोब अर्जंटमध्ये इकडं आलो आणि मग मी फोन केला, ते म्हणे मग गाडी बी नाही म्हणे इथं, असं झालेलं, गाडी चोरीला गेलेली.
रोखठोक मराठीसाठी प्रशांत कलंके, yeola.